हाताने घ्या. झाले ना भाकर?
थांबा थांबा थांबा.
हा, 40.
थापायचे किती कमी.
40 माणसांच्या.
40 माणसांचे.
आता हे
होती.
हा, काय काय टाकलं होतं रगड्यात?
त्याच्यात कांदा टाकला, शेंगदाणे, कोथिंबीर आणि आलं टाकलं, हे आपलं लसूण.
हा. हा हा हा.
लसूण आणि ते शेंगदाण्याच कुटण ते.
मस्त झालं.
हा.
बाजार तळाव.
नाही, थांबा थांबा थांबा.
नाही, आधी ती बोलला तुम्हाला पण परत यावं.
तळाव धांदरफळ.
धांदरफळ गावामध्ये.
धांदरफळ गावात बाजार तळाव.
धांदरफळ गावात राहता? बाजार.
हा.
आपलं कोण आहे धांदरफळ का हे धांदरफळ?
हे धांदरफळ
हे धांदरफळ.
हेच हेच.
हो.
हा.
नाव काय तुमचं?
पार्वताबाई ती कोल्हे.
कोल्हे.
हो.
अच्छा अच्छा. किती दिवस झाले काम करता?
पण 10-15 वर्ष झाली.
हा, अरे वा. आणि सप्त्यात राहते सेवेकरी.
हो हो हा.
फक्त महाराजांसाठी भाकरी आणि इतर लोकांसाठी?
हा.
हा, वारकऱ्यांसाठी.
हा, वारकऱ्यांसाठी, जे वारकरी येतात त्यांच्यासाठी, बरोबर ना?
हा, वारकऱ्यांसाठी. हो, त्यांच्यासाठी हो.
हा. गोल गोल भाकरी, गरम गरम भाकरी, चुलीवरची भाकरी.
पीठच थोडं हे झालंय बरं का, भाकरी लागलं चिरायला.
चांगल्या गोल करा बरं का.
हम्म.
गण गोल करतो त्याचे तीन दारा 9 12 ते पीठ खवळले, त्याच्यावर बांधले तुकडे ताकडे.
हा, पीठ खराब झालंय ना ते.
हा.
तुकडे व्हायला लागले आता.
त्याचं पीठच खवळले, आम्ही तर काय करणार त्याला सांग ना तू. तेव्हा कसे तुकडे वाटत त्याचे काय करणार आम्ही? हं?
दुसऱ्या भाकरीचं घेते का?
बोल.
7 वर्ष झाले.
हो.
दर 7 दिवसाला?
दरवर्षी, हा, दरवर्षी येतात.
हा ना.
हा, सप्त्याचे 7 दिवस.
7 दिवस.
शेव फुकट देते की विकत देते?
हा.
नाही, एकाची आहे बापू फुकट.
फुकटचे काय?
हा, काल खोटं बोलायचं आहे की नाही?
हा.
खरं तेच बोलायचं असं का ना.
रोज किती लोकांच्या भाकरी बनवता?
40 माणसांची.
40 माणसं. आणि राहता कुठे?
गावात, धांदरफळ गावामध्ये.
गावामध्येच. तुम्ही तिकडनं चालत चालत पायी पायी येता इकडे?
हो, पायी पायीच येतं गावातून.
हा का? आणि संध्याकाळी किती वाजता जाता?
संध्याकाळी गाडी येते.
संध्याकाळी 10:30 10:45 वाजता जायला.
तेव्हा पण पायी पायी जाता?
नाही, इथून सोडतात ना माणसं.
हा का?
हो.
अच्छा अच्छा. आणि सकाळी किती वाजता येता?
सकाळी 6:30 वाजता येतो इथून.
6:30ला.
शेताचे काम.
शेताचे?
हो.
खुरपायला जाता?
खुरपायला, कांदे काढायला.
स्वतःच असेल शेत?
स्वतःच नाही, रोजाराजीच दुसऱ्यांची इथं.
हा ना.
हा.
हा, शेतीचे.
तुमचा आजचा मेनू काय?
आजचा मेनू बाजरीच्या भाकरी आहे आणि रगडा आहे.
रगडा.
हो.
मिरची भाकरी.
हा, मिरची भाकरी.
छान. आजचा सहावा दिवस आहे आणि ह्या वारकऱ्यांसाठी रगडा आणि गरम बाजरीची भाकरी आहे.
बाजरीच्या भाकरी.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला ते. बाय.